श्री स्वामी समर्थ. संक्रांतीचा दिवस म्हणजे सूर्यदेवाचा नवसंक्रमणाचा पवित्र काळ. हा दिवस केवळ दान धर्मापुरता मर्यादित नसून शक्ती उपासनेचा सर्वोच्च योग मानला जातो. आज आपण सर्वजण संक्रांतीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ आणि कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. हे का करायचं? कारण संक्रांतीच्या दिवशी केलेलं दुर्गा सप्तशती कुंकुमार्चन शंभर पटीनं फळ देतं आणि यामागे आध्यात्मिक असं कारण आहे की कुलदेवतेची सेवा ही आपल्याकडून घडणार आहे ती संक्रांतीच्या दिवशी. संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघा, आज आपण मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळची ही माझी पूजा, देवपूजा झालेली आहे. अजून सुगडपूजन बाकी आहे. सुगडपूजन करण्यासाठी तीन नंतर मी बसणार आहे. त्याआधी आता ही देवपूजा आणि देवपूजा झाल्यानंतर पै सर्वप्रथम मी केला आहे स्वामींचा अभिषेक, त्यानंतर महालक्ष्मी मातेवर केला आहे अभिषेक आणि कुंकुमार्चनची सेवा देखील माझी झालेली आहे. त्यानंतर आपली अन्नपूर्णा देवी हिच्यावर देखील अभिषेक केलेला आहे. असं सर्व देवतांचं अभिषेक आणि पूजा झाल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. हा आपल्या स्वामींचा फोटो, या ठिकाणी स्वामींची ही छोटीशी मूर्ती आणि ही आहे देवपूजा. देवपूजा कशी वाटते आहे त्याबद्दल नक्की कमेंट करावं. ही आजची बुधवारची आपली केंद्रातील रांगोळी. असं सुशोभित दररोज मला देवपूजा करायला आवडते आणि याच्यासाठी निश्चितच प्रत्येकजण वेळ काढतो की आपलं देवघर, आपली देवपूजा ही व्यवस्थित नित्य नेटकी व्हावी. स्वामीचरित्र सारामृताचं देखील पठण झालं आणि त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ झाला आणि कुंकुमार्चन देखील मी केलं, पण त्याचा व्हिडिओ मात्र करायचं माझ्याकडून राहून गेलं, कारण खूप घाई गडबड असते या वेळेला, तुम्हाला माहिती आहे. आणि आज सण आहे त्याच्यामुळं खूप कामं आहेत. त्या घाई गडबडीमध्ये मला व्हिडिओ करणं शक्य नाही झालं. पण आजच्या या सेवा आहेत. प्रत्येक महिलेने दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन आज करायचं आहे. एक ते तेरा अध्याय केले दे तरी देखील चालतं. जर नाही शक्य होते कोणाकडून तर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं किमान पठण करावं आणि कुंकुमार्चन देखील करायचं आहे. स्वामींचा अभिषेक पण करायचा आहे. स्वामी चरित्र सारामृताचं पठण तर प्रत्येक सेवेकरी करतच असतो. अशी ही आजची आपली देवपूजा. चला सर्वांना.